Hi friends, welcome to Bright Future Hub Channel. We appreciate your support and look forward to bringing you more amazing videos in the future. Third one is a monkey testing. Yes, again, it's a similar kind of exploratory testing. Okay. Exploratory testing. Okay. The similar no plan, no documents, uh, no BID documents. Okay. So this is the monkey testing, it's like again, it's like a monkey. रॅन्डम टेस्टिंग आपण उड्या मारतो या ऍप्लिकेशन मधून या वरून त्या मध्ये त्या वरून त्या मध्ये जस्ट टू ब्रेक द सिस्टीम अगेन ओके बट डिफरन्स काय एक्सप्लोरेटरी आणि मंकीमध्ये इन एक्सप्लोरेटरी टेस्टिंग वी विल ट्राय टू लर्न द ऍप्लिकेशन बट इन मंकी टेस्टिंग अगेन इट्स अ सिमिलर लाईक ऍडॉक वी ट्राय टू ब्रेक द सिस्टीम वी ट्राय टू आयडेंटिफाय द कॉर्नर ऑर वी ट्राय टू आयडेंटिफाय द डिफेक्ट बट मंकी टेस्टिंग मोस्टली यूज इन गेमिंग एप्लिकेशन मोस्टली यूज इन गेमिंग मध्ये आपण मंकी टेस्टिंग हा शब्द यूज करतो सो इज मंकी टेस्टिंग ओके आय एम शेअरिंग वन डिफरन्स विथ यू सो दॅट यू विल गेट टू नो अबाउट क्लिअर आयडिया माय स्क्रीन इज विजिबल येस सर सो कंपेरेटिव्हली कधी शिकलो ना तर मग पटकन लक्षात राहतं म्हणजे माय माय पर्सनल एक्सपिरियन्स ओके सो अॅडॉप्ट टेस्टिंग मंकी टेस्टिंग एक्सप्लोटरी टेस्टिंग ओके all these things there is a no documentation no brd with you you don't have the requirement okay but there is again there is a no plan again this is informal testing no plan informal random testing we used to perform okay but adopt testing what i said about ad hoc testing tester should have know the application functionality or mm -hmm. what domain knowledge right then monkey testing perform tester don't have applications functionality he don't know the application functionality again, similar in exploratory testers don't have the domain knowledge or explored uh, or the application knowledge, anything okay. Again, all these are the random type of testing, okay. The difference in intentions, okay. Now, intention is ad hoc testing to break the system or break the application and find out the corner defects or identify the defects in ad hoc testing by using your experience. जर टेस्टरला जे काही नॉलेज आहे फंक्शनॅलिटी बद्दल बाय युजिंग दॅट नॉलेज हिल ट्राय टू आयडेंटिफाय द डिफेक्ट्स एनी एप्लिकेशनला आपण टेस्टिंग यूज करू शकतो वेन वी डोंट हॅव डॉक्युमेंट्स ऑर टेस्टिंग अँड ऍप्लिकेशन इज हँडेड ओवर टू यू ओके देन गेमिंग एप्लिकेशनला मंकी टेस्टिंग मोस्टली आपण यूज करतो ओके अगेन इंटेन्शन इज सेम लाईक वाईज द एक्सप्लोरेड टेस्टिंग अगेन द सेम वॉट आय डिस्कस इंटेंशन इज वॉट टू लर्न ऑर एक्सप्लोर द फंक्शनलिटी ऑफ द ओके explore the application okay any application which is new to the tester that we can uh, apply the testing on that application understood ad hoc monkey exploratory are uh, not uh मजे खूबदा विचारत नहां question but uh, विचारूपन शक्तात so you should aware of these things okay but विचारत नहीं मंजो कराइचास नहीं असा नहीं है okay easily सम्चुन सांगेतल है तसंच ते एक्सप्लेन करायचं सो so, दीज आर द दिनॅरिओ कधी कधी काय होईल तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारणार नाही की व्हॉट इज एक्सप्लोर टेस्टिंग सो दे विल गिव्ह युअर सिनॅरिओ इंटरव्ह्यू व्हॉट विल विस्ट की लेट से दर्शन यू डोंट यु डॉक्युमेंट विथ यू अँड यू आर न्यू टू द टीम अँड आय एम हँडिंग ओवर यू वन डॉक्युमेंट वन ऍप्लिकेशन टू यू सो व्हॉट व्हॉट द टेस्टिंग यू विल परफॉर्म ओके सो यू कॅन मेन्शन विच टेस्टिंग yes Absolutely. what is the intention what is the in intention of that explorer <inaudible> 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 okay. yes so let's say uh amruta uh you have a, you have worked a similar kind of application before in your past previous organization uh, this is application is already ready in my organization just uh, apply the random testing and try to identify more defects by using your experience which testing you will apply ऍडॉक टेस्टिंग असं प्रश्न विचारतो तुम्हाला ओके ऍडॉक टेस्टिंग टेस्टर शुड हॅव नो द ऍप्लिकेशन फंक्शनिटी ओके देन मंकी टेस्टिंग अगेन यू विल परफॉर्म रॅन्डम टेस्टिंग द गेमिंग ऍप्लिकेशन मोस्टली यू विल अप्लाय दिस मंकी टेस्टिंग अंडरस्टुड एडहॉक मंकी एक्सप्लोरिटी ओके कदाचित डायरेक्ट प्रश्न विचारणार नाही जसा मी आता अमृताला किंवा तुम्हाला प्रश्न विचारला लाईक वाईज दे विल आस्क युअर क्वेश्चन ओके दिस इज अबाउट टेस्टिंग टर्मिलॉजीज और सिनारीओ बेस्ड टेस्टिंग अंडरस्टूड यस सो लाईट डाऊन नेक्स्ट पॉइंट टेस्ट सूट सुट हा येस तर ब्रेक द सिस्टम अँड सॉफ्टवेअर ते थोडं सांगा ना सर परत ब्रेक द सिस्टम इन द सेन्स एप्लिकेशनमध्ये ऍप्लिकेशन ब्रेक ब्रेक होतंय की नाही चेक करायचं ब्रेक होणं म्हणजे काय काहीतरी डिफेक्ट आहे त्याच्यामध्ये काहीतरी इश्यू आहे सो विल ट्राय टू आयडेंटिफाय आपण ऍप्लिकेशन ब्रेक करायचं निगेटिव्ह टेस्टिंग सुद्धा करणार पॉझिटिव्ह करणार विल ट्राय टू ब्रेक द ऍप्लिकेशन म्हणजे ट्राय टू आयडेंटिफाई द डिफेक्ट्स ओके राईट डाउन नेक्स्ट टेस्ट सूट ऑर इट इज आल्सो कॉल्ड एज टेस्ट बॅच ऑर टेस्ट सेट ऑर टेस्ट पॅक ओके सो वॉट डू वॉट डू थिंक ऑफ सूट ऑर बॅच ऑर सेट ऑर पॅक काय असेल हे एनी गेसेस सेट ऑफ मल्टीपल नंबर ऑफ टेस्टिंग टेस्ट केसेस करेक्ट ओके नाही सर ओके राईट डाऊन फर्स्ट देन वी विल एक्सप्लेन इट ओके क्लबिंग और ग्रुपिंग बेसिकली टेस्ट केसेस ग्रुपिंग करतो आपण म्हणजे देर आर केसेस त्यांचा एक ग्रुप बनवतो सो ग्रुप बनवणं म्हणजे काय करतो टेस्ट सूट बनवणं टेस्ट बॅच बनवणं और इट इज ऑल्सो कॉल्ड अ टेस्ट सेट ऑर टेस्ट पॅक एनी ए कॅन युज इन युअर ऑर्गनायझेशन आउट ऑफ दिस ओके वट रा टेस्ट केसेस विच वी आर गोइंग टू कवर इन रिग्रेशन ल फंक्शन टेस्ट केसेस ओके सो वी प्रिपेर टेस्ट सूट और टेस्ट बैच और टेस्ट सूट इट मीन वी आर क्लबिंग द टेस्ट केसेस टुगेदर ज्यास्ट केसेस आप्यूट करना त्यांचा एक ग्रुप बनवतो क्लबिंग करतो म्हणजे लेट्स ए तुमच्याकडे शंभर टेस्ट केसेस आहेत लेट्स से हंड्रेड अँड आउट ऑफ द टेस्ट केसेस आर फेल्ड सो व्हॉट वी युज टू डू वी प्रिपेअर अ टेस्ट सूट ऑफ दिस फेल्ड टेस्ट केसेस म्हणजे फेल्ड टेस्ट केसेसचा एक ग्रुप बनवतो टेस्ट केस वन टू थ्री फोर की बाबा या फेल्ड टेस्ट केसेस ए जेव्हा तुम्हाला बिल्ड मिळेल नवीन डेव्हलपर कडून तेव्हा यू विल चेक दिस टेन यू विल you will execute this test suite of 10 test cases then regression suite as well it means so clubbing of test cases which we are going to do in regression so regression upon type regression new functional defects, defects. regression testing criteria defects what defects or what functionality added previously existing functionality correct okay so let's say this is sprint one uh, or let's say sprint two this is sprint yeah. two आणि स्प्रिंट टू मध्ये से आपण हंड्रेड टेस्ट केसेस लिहिलेत हंड्रेड टेस्ट स्टेप्स लिहिलेत आणि त्या टेस्ट केसेस आपण काय केलं एक एक्झिक्यूट केल्या विच वॉज पास्ट ओके त्या पास वगैरे झाल्या सगळ्या फंक्शनॅलिटी वर्किंग फाईन के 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 टेस्ट केली डेव्हलप केली टेस्ट केली कस्टमरला देऊन दिली नाऊ वी आर एट स्प्रिंट थ्री ओके इन दॅट स्प्रिंट थ्री वी हॅव टेकन हंड्रेड टेस्ट केसेस म्हणजे आपण से स्प्रिंट बॅकलॉग ऑफ टेन युजर स्टोरीज त्या टेन युजर स्टोरीजच्या हंड्रेड टेस्ट केसेस झाल्या प्लस वॉट वी आर डूइंग वी आर क्लबिंग ऑफ रिग्रेशन टेस्ट केसेस म्हणजे रिग्रेशन टेस्ट केसेस कोणत्या येतील कुठल्या मेन मेन फंक्शॅनिटी लेट्स से त्यात दहा टेस्ट केसेस असतील राईट म्हणजे आपल्याला काय चेक करायचं आहे हा नवीन कोड ऍड केला आपण हंड्रेड टेस्ट केसेसचा किंवा ज्या दहा रिक्वायरमेंटचा वाटतं हे उदाहरण दिलं होतं से दिस इज दर स्प्रिंट बॅकलॉग म्हणजे आपला जे काही स्प्रिंट बकेट ओके दिस इज स्प्रिंट वन दिस इज टू दिस इज थ्री दिस इज फोर ओके सो इन स्प्रिंट वन लेट्स से वी हॅव टेकन टेन रिक्वायरमेंट्स अँड दॅट टेन रिक्वायरमेंटच्या तुमच्या झाल्यात पन्नास टेस्ट केसेस यू यू विल प्रिपेअर फिफ्टी टेस्ट केसेस देन देर इज अ सेकंड स्प्रिंट ओके त्या मध्ये लेट्स से आपण आर्ट डिपेंडिंग अपॉन द इस्टिमेशन प्रोसेस वी हॅव टेकन एट रिक्वायरमेंट आणि त्या एट रिक्वायरमेंटच्या तुम्ही काय केल्या लेट्स से चाळीस टेस्ट केसेस लिहिल्या ओके सो इन्क्लुडिंग धीस चाळीस टेस्ट केसेस यू युनिट टू एक्झिक्यूट इन दॅट स्प्रिंट टू येस व्हॉट यू विल एक्झिक्युट इन्क्लुडिंग टू प्रिविस टेस्ट केसेस तुम्ही चेक कर ना रिग्रेशन टेस्टिंग नवीन रिक्वायरमेंट नवीन फंक्शनिटी ऍड झाल्यामुळे जी काही एक्झिस्टिंग फंक्शनलिटी होती ह्या दहा रिक्वायरमेंटची तिच्यावर काय इम्पॅक्ट झालाय की नाही ओके सो धीस चाळीस टेस्ट केसेस प्लस ह्या पन्नास पैकी ज्या हाय प्रायोरिटी टेस्ट केसेस आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये मेन मेन फंक्शनॅलिटी इन्क्लूड आहेत तर त्या फंक्शनॅलिटी तुम्ही चेक करणार म्हणजे चाळीस टेस्ट केसेस प्लस जुन्या फंक्शनालिटीच्या दहा टेस्ट केसेस असं तुम्ही एक क्लबिंग करणार रिग्रेशन सूड बनवणार ग्रुपिजम करणार ओके दॅट इज टेस्ट ओके सो टेस्ट इंजिनियर विल प्रिपेअर दॅट ऑर समटाइम्स युअर टेस्ट लीड अल्सो Will prepare that. other let's say you are at the sprint three, and sprint three may happen. let's say again eight requirements we have taken, and for that eight requirement there are 50 test cases you will write, right? So what you will do, you will execute 50 test cases in of that current functionality plus sprint ten. one cha kiti, ten, two. okay, and then ten. sprint two cha let's say eight functionality eight. cha important that. right? So ten. all this you will pr prepare. दॅट इज ऑल रिग्रेशन सूट दिस इज अ रिग्रेशन सूट बेसिकली ओके सो हे असं ग्रॅज्युअली वाढत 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 जाते सो दॅट इज क्लबिंग देन लेट से स्प्रिंट टू मध्ये आहे ह्या पंचाळीस मधल्या दहा रिक्वायर पाच रिक्वायरमेंट फेल झाले सो विल ग्रुप दॅट ओके की या पाच टेस्ट केस माझ्या फेल झाले और हाय प्रायोरिटी टेस्ट केसेस या दहा आहेत सपोज माझ्याकडे दहा हाय प्रायोरिटी टेस्ट केसेस हाय प्रायोरिटी टेस्ट केसेस म्हणजे काय ज्याच्यामध्ये ज्या टेस्ट केस मध्ये इम्पॉर्टंट फंक्शनॅलिटी और मेन फंक्शनॅलिटी तुमची मेन्शन केलेली आहे तर ती टेस्ट केस हाय प्रायोरिटेस्ट केस पास झालीच पाहिजे एनी हाऊ पास झालीच पाहिजे इफ हाय प्रायोरिटी टेस्ट केसेस पास नाही झाली म्हणजे डिफेक्ट इज मेजर ओके okay? जेव्हा आपण टेस्ट केसेस बघूयात तेव्हा पण तुम्हाला हे कळेल ओके सो दॅट इज रिग्रेशन सूट ऑर क्लबिंग द टेस्ट केसेस विच वी आर गोइंग टू एक्झिक्युट अंडरस्टूड क्लबिंग टुगेदर मग त्याच्यामध्ये आपण क्लबिंग करतो फेल टेस्ट केसेस सुद्धा High priority test cases, the or critical functionality test cases. Okay, so that is about uh, test suit, test batch, test set, or test pack. Okay. Now